Ichslsrsnji शहरातील जलशुद्धीकरण केंद्रालगत उभारण्यात येत असलेल्या दुकानगाळ्यांना आता राजकीय विरजण लागले आहे. गेल्या 3 वर्षापासून ही प्रक्रिया सुरू होती. मागील आठवड्यात प्रत्यक्षात काही गाळे उभा राहिले असून उर्वरित गाळे उभा करण्याचे काम देखील चालू होते. तेथील गाळाधारकांनी आपले कुटुंब व मित्रमंडळी सोबत भूमिपूजन करत असतानाच त्याला इस्टेट विभागाचे CD Pawar यांनी गाळ्यांचे काम थांबवण्याच्या केलेल्या प्रयत्नामुळे गाळेधारकातून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली.
दुकानगाळे उभारण्यात येत असलेल्या ठिकाणी संबंधित गाळेधारकांकडून विधिवत पूजा करून बांधकामाचा शुभारंभ करण्यात येत होता. त्याच दरम्यान नगर परिषदेचे इस्टेट विभागाचे CD Pawar हे त्या ठिकाणी आले. त्यांनी फेरीवाला संघटनेचे दीपक पाटील यांना दुकानगाळ्याचे सुरू असलेले बांधकाम त्वरित थांबवावे असे सांगितले. त्यावरून दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. कोणाच्या तरी सांगण्यावरून हे बेकायदेशीर ठरत असेल तर बांधकाम थांबणार नाही असे स्पष्ट केले. त्यामुळे पवार यांनी अतिक्रमण विभागाची गाडी त्या ठिकाणी बोलाविली. यावेळी सर्वच गाळेधारकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली, तर काहींनी हात जोडून 25 वर्षाच्या संघर्षाने पुनर्वसन होत असतानाच पोटावर लात मारू नका साहेब अशी विनंती केली. तेवढ्यात दीपक पाटील यांनी फाईलच काढून दाखविली. नगर परिषदेने सर्व गाळेधारकांकडून 27,000 रुपये अनामत रक्कम व दरमहा 1,500 रुपये प्रमाणे वर्षाचे भाडे भरून घेऊन रीतसर पावती का दिली असा सवाल पाटील यांनी उपस्थित केला. तसेच नगर परिषदेकडून झालेल्या पत्रव्यवहार व पैसे भरल्याच्या पावत्या दाखवल्यामुळे पालिकेचा व्यवहार गाळेधारकांसोबत झाल्याचे निदर्शनास आले. त्याशिवाय जे लोक पूर्वीपासून व्यवसाय करतात त्यांनाच हे गाळे दिल्याचेही स्पष्ट झाले. त्यामुळे पवारांना अतिक्रमण विभागाची गाडी रिकामीच परत न्यावी लागली. नंतर पाटील आणि पवार यांच्यात चर्चा होऊन बांधकामासाठी जे साहित्य तयार करण्यात आले आहे तेवढेच करून बांधकाम थांबवण्याचा निर्णय घेत नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी तेथून निघून गेले.